आजच्या दिवसातली महत्त्वाची बातमी ती म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेल्या महिलेच्या मृत्यू प्रकरणातली आहे. या मृत्यू प्रकरणाचे पडसाद आता उमटायला सुरुवात झालेली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर शिवसेनेनं तिरडी आंदोलन केलेलं आहे. रुग्णालय प्रशासनाचा धिक्कार केला आहे, निषेध नोंदवलेला आहे. तसंच रुग्णालय प्रशासनाला पैशांचा बुके सुद्धा शिवसेनेनं दिलाय. आपण पाहतोय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर शिवसेनेचं तिरडी आंदोलन आहे. तसंच रुग्णालयानं 20 लाख रुपयांची मागणी केली होती या महिलेला उपचार देण्यासाठी, मात्र पैसे नसल्यानं किंवा अर्धीच रक्कम भरण्याचं नातेवाईकांनी कबूल केलं आणि त्यामुळे या महिलेला रुग्णालयातर्फे प्रवेश नाकारण्यात आला. परिणामी नातेवाईकांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात नेलं, मात्र तिथे जुळ्या मुलांना जन्म देताच या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र आता या विरोधात या प्रकरणाचे पडसाद आता उमटायला सुरुवात झालेली आहे. अनेक राजकीय पक्ष आणि संस्था संघटना हे या रुग्णालयाचा निषेध करतायत, आंदोलन करतायत. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर रोहन, आता वेळ जसा पुढे जातोय तसतसा या रुग्णालयाच्या विरोधातला निषेध आता अधिक तीव्र होत जातोय आणि आणखी उग्र स्वरूप आंदोलनाला येत आहे, काय सांगशील?
अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळी 10 वाजल्यापासून या सगळ्या आंदोलनांना सुरुवात झाली आणि आतापर्यंत साधारणतः 15 ते 16 विविध संघटना किंवा पक्ष असतील राजकीय यांच्याकडून निदर्शनं, आंदोलनं जी आहेत ती दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर केली जात आहेत आणि त्यांच्याकडून सगळ्या गोष्टीचा निषेध व्यक्त केला जातोय. कारण का केवळ 10-20 लाख रुपये भरले नाहीत म्हणून एका महिलेचा जो आहे तो मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे ही सगळी जण संतप्त लाट जी आहे ती उसळलेली पाहायला मिळते. आता देखील शिवसेनेच्या वतीने जे आहे ते अशा प्रकारचं तिरडी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या तिरडी आंदोलनासोबतच मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते बुके असतील पैशांचे किंवा इतर गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत आणि या डॉक्टर प्रशासनाचा किंवा या हॉस्पिटलच्या एकंदर या सगळ्या कारभारावरती निषेध जो आहे, धिक्कार जो आहे तो या आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक जण करताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे या सगळ्याचा निषेध करत असताना वेगवेगळी पद्धती आंदोलनाच्या वापरल्या जात आहेत आणि त्याच पद्धतीचं शिवसेनेने देखील वेगळी पद्धत वापरत तिरडी आंदोलन जे आहे ते आता केलेलं पाहायला मिळत होतं आणि त्यामुळेच आता या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती तरी नेमकं प्रशासन जागं होईल का आणि या सगळ्यांवरती जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल रोहन. तर आपण पाहतोय या गर्भवतीच्या मृत्यूनंतर संतापाची लाट उसळलेली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा निषेध केला जातोय. शिवसेनेनं तिरडी आंदोलन केलेलं आहे. तसंच सकाळी सुद्धा इथे आंदोलन झालं. तसंच पतितपावन संघटनेनं सुद्धा या रुग्णालयाच्या बोर्डला काळं फासलं.